दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
सावेडी परिसरातील वॉर्ड क्रमांक दोन मध्ये संग्राम जगताप यांची प्रचार फेरी आणि नगरविकास यात्रा निघाली होती. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं आमदार संग्राम जगताप यांच्यावर जेसीबीच्या साहाय्यानं फुलांची उधळण केली गेली आणि त्यांचं जंगी स्वागतही झालं. तर श्रीराम चौक या ठिकाणी देखील नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीनं जंगी स्वागत केलं गेलं. महिलांनी त्यांची रांगोळी काढून प्रत्येक महिलेला फेटा घालून उत्साहपूर्ण वातावरणात आमदार संग्राम जगताप यांचं स्वागत केलं. जगताप यांची नगरविकास यात्रा जय हिंद चौक, शिलाविहार, श्रीराम चौक, एकविरा चौक, पाईपलाईन हडको यांसह सावेडी परिसरातून निघाली. परिसरातील ग्रामस्थांनी मोठा सहभाग या नगरविकास यात्रेत घेतला. तर आमदार संग्राम जगताप यांच्यासाठी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे देखील प्रचारामध्ये सहभागी झाले. त्यांचं देखील ग्रामस्थांनी औक्षण करून स्वागत केलं. संग्राम जगताप यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दोन मध्ये संपूर्ण रस्ते सिमेंटचे केले गेलेत. चौकांचं सुशोभीकरण झालंय, स्टॅच्यू लावले गेलेत. त्यामुळे वॉर्डाला सुंदर आणि देखणं रूप प्राप्त झालं असून वयोवृद्ध महिलांसाठी जॉगिंग पार्क, लहान मुलांना खेळण्यासाठी पार्क तयार केले गेलेत. महायुती सरकारच्या वतीनं लाडक्या बहिणीला वार्डात मोठा लाभ भेटला असून आज त्या आमदार संग्राम जगताप यांचं स्वागत करतायत, असं माजी नगरसेविका रुपाली वारे यांनी म्हटलंय.
दोन हजार चोवीस विधानसभेची निवडणुका लागलेल्या आहेत, सर्वांनाच माहिती आहे. आज वॉर्ड नंबर दोन मधून संग्राम भैयांच्या प्रचाराला सुरुवात होत आहे. त्याच्यामुळे आज एवढ्या संख्येने आज वॉर्ड नंबर दोन मधील सर्व नागरिक उपस्थित आहेत. वॉर्ड नंबर संग्राम भैयाबद्दल जर सांगायचं झालं, शहरात अनेक ठिकाणी भरपूर अशी कामं संग्राम भैयाच्या माध्यमातून चालू आहेत आणि आमच्या वॉर्डमध्ये संग्राम भैयांनी अनेक म्हणजे रस्त्याची कामं असतील किंवा भरपूर अशी रस्त्याची कामं संग्राम भैयांच्या माध्यमातून झालेली आहेत. परत चौक सुशोभीकरण, आमच्या पूर्ण वॉर्डमध्ये प्रत्येक चौकात एक छान असे स्टॅच्यूज लावून संग्राम भैयांनी चौ चौक सुशोभीकरणाची पण कामं पूर्ण केली आहेत. त्याच्यामुळे वॉर्डाला सुंदर असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तसंच पाहायचं गेलं तर प्रत्येक कॉलनीमधील जे ओपन स्पेस असतील त्याचंही सुशोभीकरणाचं काम संग्राम भैयांच्या माध्यमातून आज झालेले आहेत. गार्डन्स किंवा नाना नानी पार्क, असं जॉगिंग ट्रॅक असे भरपूर प्रमाणात कामं, विकास कामं संग्राम भैयांनी केली, आम्हाला निधी उपलब्ध करून दिला, त्यामुळे हे आम्ही कामं करू शकलो. लोकांना लाडकी बहीण योजना जी महायुती सरकारने आणली होती त्याच्यासाठीही आमच्या वॉर्डमधून भरपूर लेडीजनी त्याचा लाभ घेतला आणि त्या भरपूर खुश आहेत सगळ्या लेडीज. त्याच्यामुळे आज बहुसंख्य बहुसंख्य संख्येने ते आज उपलब्ध आहेत संग्राम भैयांना पाठिंबा देण्यासाठी. धन्यवाद.
वार्ड क्रमांक दोन मध्ये एवढे छान रस्ते आणि एवढे छान काम आहेत. प्रत्येक कॉलनीत जा तुम्ही, प्रत्येक कॉलनीमध्ये जरी गेलं तरी त्यांचे कामं आहेतच, खूप छान काम आहेत आणि सगळे आनंदी लोक आहेत. आज तुम्हाला सांगतो, एवढे सर्वजण आला, सगळे प्रेमाने आलेले आहेत, एवढे प्रेमाने आलेले आहेत. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना एकच विनंती करतो की ह्या बारीने सुद्धा आपल्याला त्यांना आमदार बनवायचा आहे आणि आपण सर्व बनवणार आहोतच. दुसरी गोष्ट, तारीख वीस तारीख आहे, त्यांचं चिन्ह घड्याळ आहे आणि घड्याळ आहे आणि चार नंबर चिन्हावर बटन दाबून आपण भरघोस मताने विजय करायचा आहे. तर मी तुम्हाला सांगतो, मी आज पंचवीस वर्षाखाली जा आणि दहा वर्षामध्ये या. आज पंचवीस वर्षाचा काळ जर पाहिला आणि आता जर दहा वर्षाचा काळ पाहिला, पहिल्यांदा आमदार झाले, त्यांनी जे स्वप्न सांगितले होते ते पूर्ण केले. नंतर आमदार झाले, परत जे स्वप्न दिले ते पूर्ण केले. ते अडीच वर्ष त्यांचे कोरोनाच्या काळात गेले, पण गोरगरिबांची मदत करण्यात गेले, प्रत्येकाला अडचणीत उभं राहिले ते. आणि या अडीच वर्षामध्ये या नगरचा विकास मुंबई पुणा काय असो याच्यापेक्षा छान विकास केलेला आहे आणि यांचा विचार खूप मोठे विचार आहेत. इथून पुढे सुद्धा माझी एक इच्छा आहे की आपण सर्व आमदार बनवणारच आहोत, त्यांचं मंत्रिपद ही पाहण्याची इच्छा आहे. आपण जर त्यांना मंत्री बनवलं तर हे शहर शहर असं होऊन जाईल की आपण विचार करणार आहोत की आपण अहमदनगर शहरामध्ये आहोत, की अहमदनगर शहर हे खूप मोठं होणार आहे. ही साईचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना कुठे कुठे शुभेच्छा देतो आणि आजच ते विजय झाला याबद्दल त्यांच्या शुभेच्छा मानतो.
संग्राम भाईंनी ज्या पद्धतीने या नगर शहराचा विकास केला आहे, आज एकविरा चौक असेल, उपनगरातील सगळे चौक ते डेव्हलप केलेले आहेत. त्याचबरोबर कॉन्क्रीट रोडचे सगळे काम केले, डांबरी रोड हा आता दिसायला दिसणार पण नाही काही दिवसांनी. आणि जे पद्धतीने संग्राम भैया विकास करतात त्यामुळे आमच्या सर्व युवकांना हा संग्राम भैयाचा जो गर्व आहे तो पासून आहे. कारण की का की संग्राम भैया आज या नगर शहराचा जो विकास करून राहिलेले आहेत, ज्या पद्धतीने त्यांनी एम I D सीचा आणण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे, ज्या पद्धतीने त्यांनी हॉस्पिटल, त्याचबरोबर जिजाऊ हॉस्पिटल असे मोठमोठे हॉस्पिटल, ज्या पद्धतीने सीना नदीचा विकास हा आमच्या समोर मांडला गेलेला आहे आणि हा विकास खूप असा सुंदर असा विकास आपल्या समोर मांडल्यामुळे संग्राम भैयांना आज आम्ही मनापासून संग्राम भैयांचे का कार्यकर्ते म्हणून आम्ही आज म्हणायला लागलेलो, आम्ही संग्राम भैयाचे कार्यकर्ते. आज संग्राम भैयांसाठी आम्ही हा विकास पाहूनच आम्ही संग्राम भैयांच्या मागे पूर्ण आज इथं जे पब्लिक जमा आहे फक्त संग्राम भैयांच्या विकासामुळे, बाकी कशामुळे नाही. संग्राम भैया जर असतील अजून त्यांना पंचवार्षिक जर भेटेल तर शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे संग्राम भैया बाबतीत की ते आमच्या सारख्या तरुणांना ते रोजगार देतील आणि त्यामुळे आम्हाला एक त्यांच्याबद्दल घोष घोष वाटतं, दिवस वाटतं. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, संग्राम भैया तुम आगे बढ़ो.
मी आज बारा बलुतेदार महासंघातर्फे वार्ड क्रमांक दोनच्या रहिवासी असून मी बारा बलुतेदार महासंघातर्फे संग्राम भैयांना जाहीर पाठिंबा देते. आज आपण नगरकरांना मी एकच आव्हान करते की की संग्राम भैयांना प्रचंड मताने विजयी करा, हे मी आव्हान करते.
नमस्कार, मी सविता काळे. आम्ही संग्राम भैयाचे कार्यकर्ते आहे. कार्यकर्ते म्हणजे संग्राम भैया एक नगरची शान आहे आणि त्या शानला निवडून आणून देणं हे आपल्या नगरचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि संग्राम भैया जर आला तर नगरचा विकास होईल, हे शंभर टक्के सगळ्या महिलांची गॅरंटी शंभर टक्के आहे.
विश्वास जुना संग्रामभैया पुन्हा. आपल्या नगर शहराचा त्यांनी चेहरा मेरा बदलून टाकलेला आहे आणि फार अशा प्रमाणात त्यांनी प्रगती केलेली आहे जी पंचवीस वर्षात झाली नाही ती या पाच वर्षात त्यांनी करून दाखवली संग्रामभाई. आणि त्यांना जनता ही प्रचंड बहुमताने विजय करील ही ग्वाही देतो आणि ते निवडून आल्यानंतर शंभर टक्के मंत्री होईल याची खात्री देतो आणि संग्राम भैया जास्तीत जास्त मताधिक्याने आपण निवडून देऊ अशी मी ग्वाही देतो.
संग्राम भायाचं काम आम्ही नेहमीच अ, बघत राहिलेलो आहे, आम्ही बघत आलेलो आहे. ज्या ज्या ठिकाणी रस्ते म्हणा, पाण्याची अडचण, कोणाचे काय किरकोळ कारकोळ प्रॉब्लेम, ते सगळे आयुर्वेदिकला गेल्यानंतर सॉल्व्ह होतात. आजपर्यंत असं झालं नाही का भायांकडे काही विषय गेला आणि सॉल्व्ह झाला नाही. भाया खूपच अ, एक चांगलं नेतृत्व म्हणून भायांना आम्ही सर्व म्हणजे आमचे सगळे मित्र मंडळ पारवारी मनापासून त्यांचं अ, अ, म- मतदानासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्यांनाच मतदान करणार आणि आम्ही त्यांना सगळेजण मतदान करणार. आम्ही आमचे मित्र कंपनी वगैरे सगळं.
सगळे लोक अति उत्साहामध्ये या ठिकाणी आहेत. याचं मतात रूपांतर आपल्याला पाहायला मिळेल. भैयाला किती लीड असेल? पन्नास हजार कमीत कमी हे आमचं टार्गेट आहे. पस्तीस हजार माझे होते आणि पंचवीस हजार त्यांचे, तर असं आम्ही आता पन्नासच्या पुढे जाणार, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.
यावेळी वार्ड क्रमांक दोन येथील महिला, पुरुष कार्यकर्ते आणि महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.